सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. केवायसीची अट रद्द केल्यानं आता खात्यात पैसे जमा होऊ लागलेत. फार्मर आणि आधार कार्ड व्हेरिफिकेशन पुरेसं आहे. संभाजीनगर.
आणखीन एक मोठी बातमी समोर येते दिल्लीमधून. मोदी सरकारनं शेतकऱ्यांना एक दिवाळी गिफ्ट दिलेलं आहे.
राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आली आनंदाची बातमी. नुकसान भरपाईचे पैसे, पीक विम्याचे पैसे तसेच नमो शेतकरी योजना, पी एम किसान योजना ऐन दिवाळीच्या तोंडावर आली आनंदाची बातमी. प्रत्येकी शेतकऱ्याच्या बँक खात्यावर पूर्ण पैसे वाटपाला आता सरकारने पूर्ण तयारी केलेली असून आता राज्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर पूर्णपणे पैसे जमा होणार आहेत. तर या ठिकाणी बघू शकता, अखेर सरकारने आता पहिला टप्पा चौदा जिल्ह्यामध्ये व चाळीस तालुक्यांमध्ये जाहीर केलेला असून आता पीक विम्याचे पैसे मिळणार आहेत. नुकसान भरपाई पण जाहीर झालेले असून त्यातच आता पी एम किसान योजनेच्या दोन हजार रुपयासंदर्भात एक आनंदाची बातमी आलेली आहे. तुम्ही म्हणत असाल पी एम किसान योजनेचा हप्ता आता एवढ्या लवकर देण्याचं कारण काय, तर त्यामागचं कारण म्हणजे आता देशभरातील अर्धे जी राज्य आहेत, राजस्थान, पंजाब, हरियाणा या ठिकाणी पैसे जमा झालेले आहेत. तर आता महाराष्ट्राचा नंबर लागणार आहे, कारण की ज्या राज्यामध्ये पावसाने नुकसान झालं त्या ठिकाणी आता पी एम किसानचे हप्ते आम्ही देत आहोत असं सरकारने सांगितलं आहे. त्यामुळे आता पी एम किसानचे दोन हजार रुपये पण मिळणार आहेत. मात्र आता सर्वात आधी पीक विम्याचे पण वाटप होईल, नुकसान भरपाईचे पण पैसे मिळतील. मात्र हे पैसे सर्वात आधी चौदा जिल्ह्यात जमा होणार आहेत. कोणते चौदा जिल्हे आहेत त्यांची तुम्हाला नावे सांगतो. जर यादीमध्ये तुमच्या पण जिल्ह्याचं नाव असेल तर डायरेक्ट पैसे जमा होऊन जातील. चाळीस तालुक्यामध्ये पूर्णपणे पैसे जमा होणार असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात ही आता टोटली रक्कम वाटप करण्याचे आदेश राज्याचे मुख्यमंत्री यांनी दिलेले आहेत. तर चला आता कोणत्या जिल्ह्यात सर्व पैसे मिळणार आहेत, कोणत्या तारखेला कोणता हप्ता येणार, आज पीक विमा किती जिल्ह्यात येणार, उद्या पीक विमा किती जिल्ह्यात जमा होणार, सर्व काय आता बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्यापूर्वी जर चॅनलवरती नवीन असाल तर इकडे लक्ष द्या, आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. म्हणजे काय होईल, पीक विमा नुकसान भरपाई, पी एम किसान योजना, नमो शेतकरी योजना या संदर्भातील रोजची रोज ताज्या ठळक बातम्या तुम्हाला नक्की बघायला मिळतील. तर चला बघूयात आता कोणत्या जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटप सुरू होत आहे व सरकारने आता किती हजार रुपये वाटपाला परवानगी दिलेली आहे, सर्व काही याद्या. तर या ठिकाणी बघा, अखेर आनंदाची बातमी आली. शेतकऱ्यांना आता चांगलाच दिलासा मिळणार असून शेतकऱ्यांची दिवाळी गोड झाली असं पण म्हणू शकतो. या ठिकाणी बघा, शेतकऱ्यांची खूप दिवसांची प्रतीक्षा संपवणारी बातमी आली आहे. शेतकऱ्यांची दिवाळी गोडच गोड आनंदात जाणार. एक बातमी नाही तर पाच महत्त्वाचे निर्णय आता आलेले असून या पाच बातम्या नक्की बघा. आता नेमक्या पाच बातम्या कोणत्या आहेत तर इकडे बघा, पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात बत्तीस हजार रुपये काहींना मिळणार आहे. असं नाही की सर्वांनाच मिळेल, काहींना अठरा हजार, काहींना वीस हजार अशी रक्कम मिळणार आहे. ही झाली पहिली बातमी एक बघणार आहोत व कोणत्या जिल्ह्यात आता वाटप सुरू होत आहे त्यांची नावे पण सांगणार आहे. जर यादीमध्ये तुमच्या पण जिल्ह्याचं नाव असेल तर डायरेक्ट तुमच्या बँक खात्यात पीक विमा योजनेचे पूर्णपणे पैसे आता जमा होऊन जातील. व आता लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, कारण की जर तुम्ही हे दोन कामे केली तरच तुमच्या बँक खात्यात नुकसान भरपाई पीक विम्याचे पैसे जमा होतील. शेतकऱ्यांना अर्जंट ही कामे करण्याचे देखील आश्वासन आदेश सरकारने दिलेले आहे, त्यामुळे ही दोन कामे पण करावी लागणार आहेत.
मग नेमकी कोणती कामे करावी लागतील जेणेकरून पीक विम्याचे नुकसान भरपाईचे पैसे आपल्याला लवकरात लवकर मिळतील, तर ती कामे तुम्हाला कोणती करायची आहेत व्हिडिओच्या पुढे सांगणार आहे. त्यासाठी फक्त हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत लक्ष देऊन बघा. म्हणजे जर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर कोणतं काम करायचे मी सांगतो. लगेच तुम्हाला पीक विम्याचे सतरा हजार रुपये तर काहींना तीस हजार रुपये हे मिळून जातील व नुकसान भरपाईचे पण अठरा हजार रुपये हे शंभर टक्के तुम्हाला मिळून जाणार आहे. त्यापूर्वी आता काय करूया तर कोणत्या जिल्ह्यामध्ये नेमके हे पैसे आता वाटप सुरू होत आहेत व कोणत्या पाच योजनेचे पैसे आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होत आहेत आता तुम्हाला यादी दाखवतो. होय, या ठिकाणी यादी आलेली असून इकडे बघा, यादीमध्ये सर्वात आधी चौदा जिल्हे सरकारने जाहीर केलेले आहेत. या चौदा जिल्ह्यात सर्वात आधी पैसे वाटप होणार आहेत व चाळीस तालुके आलेले आहेत. या चाळीस तालुक्यात व चौदा जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होतील. जर या चौदा जिल्ह्यामध्ये तुमच्या पण जिल्ह्याचं नाव असेल तर चांगला दिलासा मिळणार आहे. आता प्रत्येक शेतकऱ्यांनी छोटंसं काम करायचं आहे, आपापल्या जिल्ह्याचं नाव कमेंटमध्ये सांगायचं आहे, तालुक्याचं नाव कमेंटमध्ये सांगायचं आहे. जर तुम्ही तुमच्या जिल्ह्याचं तालुक्याचं नाव कमेंटमध्ये सांगितलं तर तुमच्या जिल्ह्यात पीक विमा नुकसान भरपाई नमो शेतकरी पी एम किसान योजनेचे पैसे कधी जमा होणार ती बातमी तुमच्या जिल्ह्याची लगेच दिली जाईल व यादीत तुमच्या जिल्ह्याचं नाव सरकारने घेतलंय का नाही ते पण आपण सांगणार आहोत. व सरकारने दिलेल्या माहितीनुसार आम्ही सतरा हजार रुपये आता सोडण्यास सुरुवात करत आहोत असं देखील सांगितलं आहे. तर काहींना बत्तीस हजार रुपये पीक विमा देखील आता वाटप करत आहोत असं देखील त्यांनी स्पष्टपणे सांगितलं असून प्रत्येक शेतकऱ्याला एक चांगला दिलासा आता मिळणार आहे असं देखील आपण म्हणू शकतो. तर आता फक्त राहिलेला व्हिडिओ तुम्ही लक्ष देऊन शेवटपर्यंत बघा, म्हणजे कोणती दोन कामे करायची आहेत ते पण तुम्हाला पुढे बघायला मिळेल. जर तुम्ही व्हिडिओ बघितला तर तुमचा फायदा होणार आहे, तुम्हाला पीक विमा पण नक्की मिळणार आहे. तर चला आता पैसे वाटप होणार आहे, नेमके कोणते जिल्हे आहेत व कोणत्या जिल्ह्यात आता सरकार पैसे वाटप सुरू करत आहे त्यांची यादी बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्णपणे आता पैसे जमा होणार आहेत. आलेल्या माहितीनुसार चौदा जिल्हे व चाळीस तालुके सरकारने जाहीर केलेले आहेत, यांची यादी आलेली असून यामध्ये इकडे बघा पहिला जिल्हा परभणी आहे. जी आर मध्ये परभणी जिल्ह्याचा पण समावेश केला असून आता तालुक्यांची पण तुम्हाला नावे तर सांगणारच आहे. परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात या ठिकाणी बघू शकता सतरा हजार रुपये पीक विम्याचे जमा होणार आहेत. एवढंच नाही, काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यात अठ्ठावीस हजार रुपये तर काहींना डायरेक्ट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात बत्तीस हजार रुपये पीक विमा वाटप करण्यात येणार आहे. आता लक्ष देऊन बघा, कारण पी एम किसान योजना, नमो शेतकरी योजना ती पण बातमी आलेली आहे, एक आनंदाची बातमी असून ती पण तारीख एक फिक्स झाल्यातच जमा आहे. कोणत्या तारखेला ते पैसे जमा होणार आहेत पुढे पण सांगणार आहे. त्यासाठी फक्त तुम्हाला आता दोन मिनिटं वेळ काढून व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर इकडे बघा, सर्वात आधी आपण पीक विम्याची माहिती बघत आहोत. पीक विमा आता सतरा हजार रुपये, काहींना तीस हजार, काहींना अठ्ठावीस हजार रुपये वाटपाला सुरुवात होत असल्यामुळे परभणी जिल्ह्याचं पण नाव आता यादीत घेतलेलं आहे. त्यानंतर इकडे बघा मानवत तालुका, काही तालुके पण आलेले आहेत. मानवत तालुक्यात देखील आता कोट्यवधी रुपयांची रक्कम येणार असून मानवत तालुक्यात काहींना तेरा हजार रुपये आता आम्ही देत आहोत सरकारनं सांगितलंय. काहींच्या बँक खात्यात अठरा हजार रुपये तर काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता बत्तीस हजार रुपये जमा होणार आहेत. यामध्ये मानवत तालुक्याचं पण नाव सरकारने आता घेतलेलं असून मानवत तालुक्यातील पण शेतकऱ्यांना एक चांगला दिलासा मिळतो असं जरी म्हटलं तरी काही हरकत नाही. ही एक सर्वात मोठी आनंदाची दिलासा देणारी बातमी या ठिकाणी आता समोर आलेली आहे. अजून कोणते जिल्हे आहेत व कोणते तालुके आहेत की त्याही ठिकाणी पीक विमा वाटप होणार आहे त्यांची पण नावे तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी फक्त आता लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमच्या जिल्ह्याचं नाव लगेच कमेंटमध्ये सांगा. तुम्ही जर तुमच्या जिल्ह्याचं नाव किंवा तालुक्याचं नाव कमेंटमध्ये सांगितलं तर तुमच्या जिल्ह्याचं नाव पीक विम्याच्या यादीत आलंय का नाही ती माहिती देखील आपण लवकरात लवकर तुम्हाला देणार आहोत. आता फक्त राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला पाहूयात अजून कोणत्या जिल्ह्यामध्ये पीक विम्याचे पैसे वाटप होत आहेत त्या जिल्ह्यांची यादी. तर या ठिकाणी बघा अखेर आनंदाची बातमी आलेली असून स्पष्टपणे सरकारने काय सांगितलं आहे तर इकडे बघा इथे स्पष्टपणे लिहिलेलं आहे की पहिली बातमी पीक विम्याबाबत, दुसरी बातमी नुकसान भरपाईबाबत, तिसरी बातमी पी एम किसान योजना, चौथी बातमी नमो शेतकरी योजना, त्यानंतरची बातमी आपल्याला बघायला मिळत आहे ती म्हणजे इतर बातमी म्हणजे नुकसान भरपाई अनुदानासंदर्भात. अशा प्रकारे सरकारने मोठे निर्णय घेत या पाच बातम्या आता आलेल्या असून सरकारने आता मोठा निर्णय घेतलेला आहे. सरसकट सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता पैसे जमा होणार आहेत. पैसे जमा होताच शेतकऱ्यांना मेसेज येईल व आता या योजनेचे पैसे कधी व सर्वात आधी कोणत्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहेत त्याची यादी आलेली असून यादीमध्ये आता तुमच्या जिल्ह्याचं नाव, तुमच्या तालुक्याचं नाव देखील आता तुम्ही बघू शकता. जर यादी तुमच्या तालुक्याचं व जिल्ह्याचं नाव आलं असेल तर डायरेक्ट कोणत्या क्षणी काही तासात पण तुमच्या बँक खात्यात पूर्णपणे पैसे शंभर टक्के जमा होऊ शकतात. तर चला यादीमध्ये सरकारने आता कोणते जिल्हे घेतले आहेत व कोणते तालुके घेतले आहेत की त्या ठिकाणी आता पीक विम्याचे डायरेक्ट पैसे वाटप होणार असून नुकसान भरपाईचे पण पैसे त्या जिल्ह्यांमध्ये सरकार जमा करणार आहे. अशा जिल्ह्यांची यादी आता दाखवतो. तर इकडे बघा आलेल्या माहितीनुसार पुढील क्रमांकाचा जिल्हा जाहीर झालेला आहे म्हणजे धाराशिव जिल्हा. आता धाराशिव जिल्ह्याचं पण नाव सरकारने घेतलेलं असून या धाराशिव जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता पैसे जमा होणार आहेत. सरकारने दिलेल्या माहितीनुसार धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात इकडे बघा काही काही जणांना अठरा हजार रुपये आता आम्ही देत आहोत असं सरकारने सांगितलं. डीबीटीतून पैसे येणार आहेत, त्यामुळे काळजी करायची नाहीये. डायरेक्ट डीबीटीच्या माध्यमातून पैसे सोडण्यात येणार आहेत. धाराशिव जिल्ह्याचं पण नाव आलेलं असून डायरेक्ट शेतकऱ्यांना अठरा हजार पाचशे रुपयांची रक्कम सोडण्यात येणार आहे. काहींना सव्वीस हजार रुपये पीक विमा मिळणार आहे तर काहींना सतरा हजार रुपये देखील पीक विम्याची रक्कम ही पूर्णपणे आता मिळणार आहे. त्यामुळे कसली काळजी व आता चिंता करत बसण्याची गरज पडणार नसून शेतकऱ्यांना एक चांगला मोठा दिलासा हा आता सरकारकडून मिळतोय असं देखील आपण बोलू शकतो. तर या ठिकाणी बघा हे सर्व काही पैसे जे आहेत ते हे सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता जमा होऊन जातील. त्यामुळे कसली चिंता व आता तुम्हाला काळजी करत बसण्याचं कारण राहणार नाहीये असं देखील सरकारने स्पष्टपणे सांगितलेलं आहे. यानंतर इकडे बघा त्यानंतरचा काही जिल्हे तालुके पण आलेले असून पुढील क्रमांकाचा एक तालुका आहे. यादीमध्ये केज तालुका पण घेतलेला असून या तालुक्यात देखील पूर्णपणे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वाटप करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. त्यानंतरचा तालुका धारूर तालुका.
या धारूर तालुक्यात पण शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्णपणे पैसे आता वाटप होणार आहेत. त्यानंतर बीड जिल्हा, बीड जिल्ह्यात पण पीक विम्याचे सतरा हजार रुपये आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. सतरा हजार रुपयांची रक्कम तुमच्या बँक खात्यामध्ये पूर्णपणे आता जमा होईल, त्यामुळे तुम्हाला आता कसली काळजी व चिंता करण्याची गरज पडणार नाही. आता फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, कारण की जर तुम्ही ही दोन कामे पूर्ण केली, कारण सरकारने ही दोन कामे करायला सांगितली, ही कामे पूर्ण केली तरच तुमच्या बँक खात्यात पीक विमा नुकसान भरपाई पीएम किसान योजनेचे पैसे जमा होतील. जर ही कामे केली नाहीत तर तुमचं नाव त्यामधून कट होऊन तुमचं नाव डावललं जाऊ शकतं, म्हणजे तुम्हाला पैसे भेटायचे नाहीत. जर तुम्हाला पण पैसे पाहिजे असतील, तुम्हाला वाटत असेल आपलं पण नाव यादीत यायला पाहिजे, तर त्यासाठी सरकारने सांगितलेली ही दोन कामे लवकरात लवकर करून घ्या. मग ही नेमकी दोन कामे कोणती आहेत ती पण तुम्हाला पुढे सांगणार आहे. ती बघण्यासाठी आता फक्त तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, म्हणजे तुमचा फायदा हा शंभर टक्के नक्की होणारच आहे. तर चला आता ते देखील सांगण्यापूर्वी अजून कोणत्या जिल्ह्यात पीक विम्याचे पैसे वाटप होणार आहे, सरकारने काय माहिती दिलेली आहे व आलेल्या माहितीनुसार आता पीएम किसान योजनेचा हप्ता कधी जमा होणार आहे, तर चला सांगतो. तर या ठिकाणी बघा, सरकारच्या माध्यमातून डायरेक्ट स्पष्टपणे माहिती आलेली आहे. दिवाळी आधी शेतकऱ्यांना बेचाळीस हजार कोटी रुपयांची भेट, दोन दिवसात मोठी घोषणा. या ठिकाणी बघा, शेतकऱ्यांसाठी सरकारचा मोठा निर्णय झालेला असून तुम्हाला स्पष्टपणे ते माहिती दिसत असेल. दिवाळी आधी शेतकऱ्यांना मिळणार बेचाळीस हजार कोटींची भेट, दोन दिवसामध्ये मोठी घोषणा आता होणार आहे. ती घोषणा कशाबाबत होणार आहे, तर इकडे खाली काय सांगितलंय बघा, एकदम सुरुवातीला लिहिलं आहे, शेतकऱ्यांना पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या एकविसाव्या हप्त्याची प्रतीक्षा लागलेली असतानाच केंद्राने महत्त्वाची माहिती दिलेली आहे. केंद्राने दिलेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांना आता लवकरच उर्वरित रक्कम बेचाळीस हजार कोटींची भेट आम्ही देणार आहोत असं सांगितलेलं आहे. तुम्ही म्हणाल एवढी रक्कम का, तर होय, देशभरातील सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यात ऐन दिवाळीच्या मुहूर्ताच्या आधी दोन हजार रुपये प्रत्येकी जमा होणार आहेत. हे दोन हजार रुपये पीएम किसान योजनेचे झाले. त्यानंतर सतरा हजार रुपये कशाचे, तर इकडे बघा पीक विम्याचे हे येणार आहे, येणार आहेत म्हणजे येणार आहेत. जर तुम्हाला पण मिळवायचे असतील तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पीक विम्याच्या यादीत पण तुमचं नाव कसं आणायचं ते पण तुम्हाला सांगतो. सतरा हजार पीक विम्याचे, दोन हजार पीएम किसान योजनेचे हे किती एकोणीस हजार रुपये झाले. त्यानंतर अजून यामध्ये नुकसान भरपाईची काही रक्कम आपल्याला बघायला मिळणार आहे. आलेल्या माहितीनुसार आता बऱ्याच जणांना नुकसान भरपाई अकरा ते पंधरा हजार रुपये देखील मिळणार असून काहींना सोळा हजार रुपये पण मिळू शकते. टोटल रक्कम शेतकऱ्यांना आता पंचवीस हजार रुपये या सर्व योजनेचे पैसे मिळणार आहेत. हे पंचवीस हजार रुपये मिळवण्यासाठी आता फक्त सरकारने सांगितलेलं तुम्हाला एक छोटंसं काम करायचं आहे. तसे तर दोन कामे करायची आहेत, मात्र त्यातील एक काम बऱ्याच जणांनी आधीच केलेलं असेल, कारण की आपला व्हिडिओ जे कोणी बघत असतात त्यांना मी सर्व काही सविस्तर माहिती देत असतो. आता फक्त राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नेमकी कोणती कामे करावी लागतील जेणेकरून आपल्याला या सव्वीस हजार रुपयांचा लाभ भेटेल. तुम्हाला पण हे शंभर टक्के भेटतील. पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे व नमो शेतकरी पीएम किसान योजनेचे पैसे हे शंभर टक्के तुमच्या बँक खात्यात जमा होणार म्हणजे होणार, कारण की दिवाळी गोड करण्यासाठी सरकारने असा एक मोठा दिलासा देणारा निर्णय आता जाहीर पण केलेला आहे. तर चला आता नेमके कोणत्या जिल्ह्यात हे पैसे वाटप होणार आहेत, यादीमध्ये कोणत्या जिल्ह्यांची नावे आहेत व कोणतं काम करावं लागेल जेणेकरून सर्व पैसे मिळून जातील, आता आपण यादी बघूयात.
तर इकडे बघा आलेल्या माहितीनुसार स्पष्टपणे माहिती आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. तर इकडे बघा सरकारने स्पष्टपणे सांगितलंय की कोणत्या शेतकऱ्यांना वाटत नव्हतं की सरकार असा निर्णय घेईल, कारण प्रत्येकाला वाटायचं आता काय पैसे मिळायचे नाहीत, पीक विमा मिळायचा नाही. मात्र सरकारने निर्णय घेतला व आता डायरेक्ट पैसे वाटप होणार असून चौदा जिल्ह्यांची यादी पण जाहीर केली आहे व चौदा जिल्ह्यांच्या यादीमध्ये तुमच्या पण जिल्ह्याचं नाव असेल तर डायरेक्ट पैसे तुम्हाला मिळणार आहेत. सरकारने आता चाळीस तालुके पण पहिल्या टप्प्यासाठी निवडलेले असून या चौदा जिल्ह्यात व चाळीस तालुक्यामध्ये पंचवीस सव्वीस हजार रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात डायरेक्ट पूर्ण वाटप होणार असून डीबीटीच्या माध्यमातून खात्यात देण्यात येणार आहेत. म्हणजे तिकडून जर सव्वीस हजार रुपये पाठवले तर सव्वीसला सव्वीस हजार रुपये जमा होणार, एक रुपया पण कट होणार नाही. जर चाळीस हजार पाठवले तर चाळीसला चाळीस हजार रुपये जमा होणार, एक रुपया पण कट होणार नाही, असं सरकारने स्पष्टपणे सांगितलंय. त्यामुळे आता डीबीटीच्या माध्यमातून उर्वरित राहिलेले या जिल्ह्यात पैसे आता जमा होणार आहेत. तर चला नेमके आता पुढचे कोणते जिल्हे आहेत की त्या ठिकाणी देखील सरकार आता पैसे वाटप करत आहेत, अशा जिल्ह्यांची तुम्हाला नावे दाखवतो. तर या ठिकाणी बघा आता यादी दाखवत आहे, त्यानंतर कोणती कामे करायची ते पण सांगणार आहे. त्यासाठी आता राहिलेला व्हिडिओ लक्ष देऊन शेवटपर्यंत बघा. आलेल्या माहितीनुसार या ठिकाणी तुम्ही बघू शकता आता पीक विमा वाटप होणारे पुढील जिल्हे म्हणजे या ठिकाणी जालना जिल्हा. जालना जिल्ह्यात पण शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्ण पैसे आता आम्ही वाटप करणार आहोत असं सरकारनं सांगितलं आहे. पूर्ण रक्कम बँक खात्यात जमा होईल, त्यामुळे काळजी करत बसू नका. जालना जिल्ह्याचं नाव सरकारने यादीत टाकलेलं असून या जिल्ह्यात पण आता डायरेक्ट पैसे जमा होणार आहेत. ही एक सर्वात मोठी आनंदाची बातमी शेतकऱ्यांसाठी आता आलेली आहे. त्यामुळे कसली काळजी व आता तुम्हाला चिंता करत बसायची गरज पडणार नाही असं पण आपण बोलू शकतो. तर या ठिकाणी बघा जालना जिल्ह्याचं पण नाव आलेलं असून पूर्ण पैसे भेटल्यामुळे जालना जिल्ह्यातील सर्व शेतकरी आता खुश झालेले आहेत. जालना जिल्ह्यात ज्यांना पण पीक विमा मिळाला नसेल त्यांना आता पुढच्या पाच ते सहा दिवसाच्या आत मिळत जाईल, कारण हे वाटप सुरू झालेलं काय आता थांबणार नाहीये. दिवाळीपर्यंत पैसे वाटप सुरूच राहणार आहेत. ज्यांना आज मिळाले नाही त्यांना उद्या मिळतील, उद्या मिळाले नाही तर त्याच्यानंतर मिळतील, त्याच्यानंतर मिळाले नाही तर दिवाळीपर्यंत एकदा का होईना तुमच्या बँक खात्यात आता पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे आता तुम्हाला काळजी करायची नाही, चिंता करायची नसून पूर्ण पैसे तुमच्या बँक खात्यात आता जमा होणार आहेत. ही एक सर्वात मोठे आनंदाची दिलासा देणारी बातमी शेतकऱ्यांसाठी आता समोर आलेली आहे. त्यामुळे आता तुम्ही कसली काळजी व चिंता करत बसू नका. तुमच्यासाठी मोठा आनंदाचा दिलासा देणारा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून आता जाहीर करण्यात आलेला आहे. तर चला नेमके आता पुढचे अजून कोणते जिल्हे आहेत की त्याही ठिकाणी पीक विमा नुकसान भरपाईचे पूर्ण पैसे आता जमा होणार आहेत, त्यांची पण तुम्हाला यादी दाखवतो. तर या ठिकाणी बघा स्पष्टपणे यादी आलेली असून या ठिकाणी यादीमध्ये तालुके देखील आलेले आहेत. तर कोणती दोन कामे करायची ते पण सांगतो. तर यामध्ये इकडे बघा पहिलं काम E K Y C, E K Y C करून घ्या. जरी आता सद्यस्थितीला काहींच्या बँक खात्यात ई के वाय सी न करता पैसे आले असतील तरी शेतकरी मित्रांनो, ई के वाय सी करा, कारण या योजनेचे पैसे येतील, पण नमो शेतकरी योजना पी एम किसानचा हप्ता येणार आहे, मग तुम्हाला ई के वाय सीची गरज पडणार आहे. त्यामुळे ई के वाय सी आता करून घ्या. ई के वाय सी केली तर पैसे भेटतील. त्यानंतर दुसरं म्हणजे आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक करून ठेवा, म्हणजे काय अडचण नाहीये, पूर्णपणे तुमच्या बँक खात्यात हे पैसे वाटप होणार म्हणजे वाटप होणार. तुम्हाला एक चांगला दिलासा नक्की मिळणार आहे. त्यामुळे कसली काळजी व चिंता करण्याची आता शेतकऱ्यांना गरज पडणार नाही असं जरी म्हटलं तरी काय हरकत नाहीये. ही एक सर्वात मोठी आनंदाची व दिलासा देणारी बातमी आता राज्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारच्या माध्यमातून समोर आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता अजून कोणत्या जिल्ह्यामध्ये पीक विमा योजनेचे पैसे वाटप होणार, कुठे किती रुपयांची रक्कम मिळणार, सर्व काही याद्या येणाऱ्या व्हिडिओत पण देणार आहोत. पुढचा व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. तुमच्या जिल्ह्याचं नाव पण आम्हाला कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यात पीक विम्याचे पैसे, नुकसान भरपाईचे पैसे कधीपर्यंत जमा होतील ते पण आपण बातमी नक्की देण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.